सह्याद्रीच्या पावनभूमीमध्ये आज आपण आलेलो आहोत. तर आपण आज श्री शिवछत्रपती शिवाजीराजे यांच्या राजधानी किल्ला रायगड या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता की पाऊसमान चालू झालेला आहे. तसेच या ठिकाणी हिरवळ पसरलेली आहे आणि सुंदर असा हा नजारा आपण पाहू शकता की कशा पद्धतीने एक हिरवी चादर या गडकिल्ल्यावरती पसरलेली आहे आणि हे खळखळत्या पाण्याचे धबधबे चालू झालेले आहेत. अतिशय सुंदर असा हा राजधानी किल्ला रायगड आहे.